जय. ओम. गीता भाष्य अध्याय तिसऱ्याची अवतरणिका शेवटच्या टप्प्यात आता 81 पान नंबर. न च अर्जुनस्य एव जायसी बुद्धी न अनुष्ठेया इति भगवता उक्तं पूर्वम इति कल्पयितुं युक्तम येन जायसी चेत इति प्रश्नः स्यात्. न च अर्जुनस्य एव जायसी बुद्धी, थोडा अन्वय असा करा बघा. अर्जुनस्य एव जायसी बुद्धिः न अनुष्ठेया इति भगवता पूर्वम उक्तम इति कल्पयितुं न युक्तम. न सुरुवात आहे ना, न च युक्तम येन जायसी इति प्रश्नः स्यात्. अर्जुनस्य एव, अर्जुनस्य एव, अर्जुनालाच भगवंतानं असं सांगितलं. कसं की जायसी बुद्धी, बुद्धी जायसी आहे म्हणजे श्रेष्ठ आहे. जायसी म्हणजे काय? बुद्धी म्हणजे ज्ञानयोग, कळते ना? ज्ञान हे श्रेष्ठ आहे आणि ते न अनुष्ठेया, हे असं तुला अनुष्ठान, त्याचं अनुष्ठान तुला नाही करायला पाहिजे. भगवता पूर्वम उक्तम, असं देवानं पूर्वी सांगितलं. इति कल्पयितुम न च युक्तम, अशी तुम्ही कल्पना नाही करू शकत. कारण इथं आता कर्मामध्ये प्रवृत्त करतात ना अर्जुनाला, म्हणजे मग बुवा तू श्रेष्ठ असणारं जे ज्ञान आहे त्याचं तू अनुष्ठान करू नको असं देवानं मागं कुठेतरी सांगितलेलं असावं, अशी कल्पना तुम्ही करू शकत नाही. की ज्यामुळे हा प्रश्न संभवेल, जायशी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर जनार्दन तत्किम कर्मणि घोरे माम इति प्रश्नः न स्यात्, असं प्रश्न स्यात्. हा प्रश्न अर्जुनानं का केला बुवा असं तुम्ही मनानं संगत लावू शकता की भगवंतानं आधी सांगितलं की तू ज्ञानयोगाचं अनुष्ठान करू नको, अशी तुम्ही केली कल्पना. आणि मग म्हणून अर्जुन म्हणतो बुवा की बुद्धियोग जायसी आहे, तू मला त्याचं अनुष्ठान नाही सांगितलं आणि मला या कर्मामध्ये तू प्रवृत्त करून राहिला, असं तुम्ही म्हणू नाही शकत, कारण ती कल्पना ठरेल तुमची. असं काही भगवंतानं मागे म्हणजे पहिला आणि दुसऱ्या अध्यायात काही सांगितलेलं नाही.
यदि पुनः एकस्य पुरुषस्य ज्ञानकर्मणोः विरोधात् युगपत् अनुष्ठानं न संभवति इति भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वं भगवता पूर्वम् उक्तं स्यात्, ततः अयं प्रश्नः उपपन्नः जायिषि चेत इत्यादि. यदि पुनः एकस्य पुरुषस्य, जर अशी बी एक कल्पना करायची किंवा भगवंताचं असं म्हणा, यदि पुनः एकस्य पुरुषस्य, एकच पुरुष, ज्ञानकर्मणोः विरोधात, ज्ञान पुरुष युगपत अनुष्ठानं न युगपत शब्दाचा अर्थ काय होते? एका वेळेस, एकाच वेळेस, एकाच वेळेस अनुष्ठानं न संभवती इति भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वं भगवता पूर्व उक्तम स्यात्. असं जर भगवंतानं पूर्वी सांगितलेलं असतं, कसं की ज्ञान आणि कर्म परस्पर काय आहेत? विरोधी आहेत, त्यामुळे एक पुरुष एका वेळेस दोघांचं अनुष्ठान करू शकत नाही. ततः अयम प्रश्न उपपन्न, त्यामुळे मग हा प्रश्न निर्माण झाला असता की जायशी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर जनार्दन, जाय तर अयम प्रश्न उपपन्न जायशी चेत इत्यादी. पण मग काय सांगितलेलं पाहिजे होतं भगवंतांना आधी? ज्ञान आणि कर्म परस्पराच्या काय आहेत? विरोधी आहेत. एक पुरुष एका वेळेस, एक पुरुष विरोधी गोष्टीचं अनुष्ठान करू शकतो, पण एका वेळेस कर्म आणि दुसऱ्या वेळेस ज्ञान. पण युगपत जर विरोधी आहे तर कर्म आणि ज्ञान एका वेळेस अनुष्ठान केल्या जाईल का? नाही. तर पूर्वमुक्तम स्यात्, असं जर असतं तर अर्जुनाचा प्रश्न संभवला असता. कोणता? जायशी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर जनार्दन. अविवेकतः प्रश्नकल्पनायाम अपि भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वेन भगवतः प्रतिवचनं न उपपद्यते. आता एकतर हे भगवंताच्या तुम्ही कल्पना केली की देवानं असं उत्तर दिलं की भाऊ हे दोन वेगळ्या वेगळ्या पुरुषांना करायला पाहिजे, मग एका वेळेस तर होत नाही, वेगळ्या वेगळ्या पुरुषांना करायला पाहिजे. मग अर्जुन म्हणते मग वेगळ्या वेगळ्या पुरुषांना करायला पाहिजे, ते परस्पर विरोधी आहे, तर मग मला तुम्ही बुद्धियोग सांगा ना, मग तुम्ही मला घोर कर्मात का प्रयुक्त करता, असा अर्जुनाचा भाव काढला ना आपण. तर म्हणजे मग अर्जुनाचा हा प्रश्न अविवेकतः प्रश्न कल्पना आया. मग आता विरुद्ध आहेत, मग अधिकारानुरूपच सांगितले जाईल ना, मग तरीही अर्जुन प्रश्न विचारते. म्हणजे अविवेकतः प्रश्न कल्पना, अर्जुन हा विवेकरहित आहे आणि मग प्रश्न करतो.
कारण देवानं जर सांगितलं ज्याचा जो अधिकार आहे तो ते करीन, तर मग तुझा काय अधिकार आहे ते मला कळालं की नाही? मग मी तुला सांगितलं ना, मग तू का प्रश्न करू राहिला आता? तरी जर देवानं सांगितल्यावरही जर हा प्रश्न विचारते तर मग हा प्रश्न कसा आहे? अविवेकाने आहे. अविवेकतः प्रश्नकल्पनायाम, अविवेकाने प्रश्न केला अशी कल्पना केली असता सुद्धा, पण भगवंतावर सुद्धा आरोप केला ना तुम्ही हा, की भगवंतानं सांगितलं की हे भिन्न पुरुष अनुष्ठेय आहे म्हणून, असं सांगितलं ना. तर भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वेन भगवतः प्रतिवचनम न उपपद्यते. तर भिन्न पुरुषांनी हे करायला पाहिजे, भगवंताचं हे बोलणंही संभवत नाही. का नाही संभवत? कारण मूळ विषय कर्म कोण करा ज्ञान कोण करा हे नाही. मूळ विषय आहे मोक्ष मिळण्यासाठी कोण काय करा. आणि मग मोक्ष मिळण्यासाठी तर कर्म उपयोगी नाहीच, त्याला सोडावंच लागणार आहे. म्हणजे मग याचा अधिकार ज्ञानाचा नाही म्हणून यानं कर्मानं मोक्ष मिळवा असा तर काही सिद्धांत तयार होऊ शकत. मोक्ष कशानं मिळणार? ज्ञानानं. मग तुम्ही भगवंताची जी कल्पना करून राहिले अशी की देवानं सांगितलं की भाऊ ते भिन्न पुरुष अनुष्ठेय आहे, तर हे म्हणणं बरोबर नाही ना मग. कारण जो पुरुष कर्माचा अधिकारी असेल त्याला मोक्ष नाही मिळणार, पण मोक्षाचे अधिकारी मोक्ष तर सर्वांनाच मिळायला पाहिजे. बोलणं कळते ना? तुम्ही कल्पना काय केली की भगवंत सांगतात की हे भिन्न पुरुष अनुष्ठेय आहे, युगपत एक पुरुषाचं अनुष्ठान करू शकत नाही, यानं कर्म करा आणि यानं ज्ञानाची साधना करा. पण अशी कल्पना नाही करू शकत तुम्ही, कारण ज्यानं कर्म करा मग त्याला मोक्ष कसा मिळेल? पुन्हा सिद्धांत आडवा येईल ना, ऋते ज्ञानान्न मोक्ष. तुम्ही तर याला सांगून राहिले कर्म करा, अधिकार तसा आहे म्हणून, मग याचा अर्थ याला मोक्ष कधी मिळणारच नाही. म्हणजे भगवंताविषयी जर तुम्ही असं म्हटलं की भगवंताचा भाव असा आहे की यानं कर्मानं मोक्ष मिळवा यानं ज्ञानानं, तर न उपपद्यते, हे जुळत नाही. भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वेन भगवतः प्रतिवचनम न उपपद्यते. भगवंताचं प्रतिवचन जुळत किती काढलंय खरं? ठीक आहे. न उपपद्यते, हे तुमचं जुळत नाही. कस काय जुळत नाही? देव बोलला, अरे भैया देव असा कसा बोलीन? हे तुम्ही कल्पना करून राहिले. देवाला अज्ञानी म्हणणं बरोबर आहे का? नच अज्ञान निमित्तम भगवत प्रतिवचनम कल्प्यम. अन्वय, भगवत प्रतिवचनम अज्ञान निमित्तम नच कल्प्यम. जर असं बोलला असेल देव, तसं तर बोललाच नाही, तर तुम्ही म्हणता असं बोलला देव, तर देव अज्ञानी माना लागेल. आणि मग जशी त्या उत्तराची कल्पना आहे तसं देवावर बी अज्ञानाची कल्पना करायला लागेल. आणि देव अज्ञानी आहे अशी कल्पना करणं जुळते का? नच कल्प्यम, कल्प्यम कल्पना करण्यास अयोग्य, नच कल्प्यम. भगवंताचं वचन हे अज्ञान निमित्तक आहे, म्हणजे देवाला कळालं नाही म्हणून देव बोलला अशी कल्पना करणं बरोबर आहे का? नाही.
मग याचा अर्थ काय होतो बा? मग तुम्ही काय अर्थ काढलात? म्हणजे अस्माच्च म्हणूनच भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वेन ज्ञान कर्मनिष्ठयोः भगवतः प्रतिवचन दर्शनात् ज्ञानकर्मणोः समुच्चय अनुपपत्तिः अन्वय. ज्ञान कर्मनिष्ठयोः भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वेन भगवतः प्रतिवचन दर्शनात् ज्ञान कर्मणोः समुच्चय अनुपपत्तिः. ज्ञान कर्मनिष्ठयोः, ज्ञाननिष्ठा आणि कर्मनिष्ठा ह्या दोघी भिन्न पुरुष अनुष्ठेयत्वेन म्हणजे हे भिन्न पुरुषाकडून अनुष्ठान करण्यास योग्य आहे. भगवत प्रतिवचन असं जर भगवंताचं उत्तर दिसत असेल तर त्यामुळे तुम्हाला असा अर्थ काढावा लागेल. कसा? ज्ञान कर्मणोः समुच्चय अनुपपत्ती, ज्ञान कर्माचा समुच्चय नाही म्हणजे समसमुच्चय नाही, क्रमसमुच्चय तर आहे. अंतःकरण शुद्ध करण्यासाठी तर कर्म करावंच लागणार आहे, निष्काम कर्म. मग भगवंत जे म्हणले की बा हे भिन्न पुरुष अनुष्ठेय आहे, तर ते भिन्न पुरुष अनुष्ठेय म्हणजे माणूसच बदलायचा असा अर्थ न करता माणसाचा अधिकार बदलायचा. मल आणि विक्षेप असेल तर काय करावं? कर्म करावं. आणि मल विक्षेप गेलेला असेल तर त्यांना काय करावं? मग ज्ञानाकडे जावं, ज्ञानाची साधना करावी. म्हणून ज्ञान कर्मणोः समुच्चय अनुपपत्ती, ज्ञान कर्माचा समुच्चय नाही, जुळत नाही. कोणता समुच्चय पण? हा, क्रमसमुच्चय तर आहे. एकाच माणसाला पहिले मल विक्षेप घालवण्यासाठी कर्म करावं लागेल आणि मग तो ज्ञान कमवेल आणि आवरण जाऊन तो मुक्त होईल. तस्मात आता भगवंताचाही अर्थ असा काढला काय की ज्ञान आणि कर्मामध्ये समसमुच्चय नाही. ज्ञान आणि कर्मामध्ये काय नाही? समसमुच्चय नाही. मग आता काय अर्थ निघाला? तस्मात केवलात एव ज्ञानात मोक्ष इति एषः अर्थः निश्चितः गीतासु सर्वोपनिषत्सु च. तस्मात त्यामुळे केवलात एव ज्ञानात, केवळ ज्ञानाने मोक्ष, एषः अर्थः हा अर्थ निश्चित झाला गीतेमध्ये आणि सर्व उपनिषदांमध्ये.
म्हणजे ज्ञाना मोक्षाला आरात उपकारक, जवळ एकदम मोक्षाला कोण असेल तर ज्ञान आहे. कर्म उपासना अंतःकरण शुद्धीच्या कामाचे आहे. मग मोक्ष मात्र कशाने मिळाला? कर्मानं नाही मिळाला का? नाही मिळाला. कर्मानं अंतःकरणाची शुद्धी मिळाली. मोक्ष मात्र कशाने मिळाला? ज्ञानानं. असा अर्थ झाला मग आता. का? कारण कर्म आणि ज्ञानाचा समुच्चय नाही ना. जर कर्म आणि ज्ञानाचा समसमुच्चय असता तर जसं दोन माणसं एक गुणी उचलतात तसं कर्म आणि ज्ञानानं मोक्ष दिला असता. दोन माणसं जसं एक गुणी उचलतात, इकडून हा धरतो तिकडून तो धरतो, तसं झालं असतं. मग कर्मानं आणि ज्ञानानं दोघांना मिळून मोक्ष दिला असता, पण समसमुच्चय नाही. त्यामुळे मोक्ष कशानं मिळतो? कर्म उपासनेनं मिळत नाही का? नाही मिळत. कर्म उपासनेनं काय मिळालं? बरोबर, अंतःकरणाची शुद्धी मिळाली. उभयोः समुच्चय संभवे, हेच ना रे? नाही. हा, तस्मात् केवलात एव ज्ञानात मोक्ष इति एषः अर्थ निश्चितः. कळाला ना? केवळ ज्ञानाने मोक्ष मिळतो हा अर्थ निश्चित झाला. कशामध्ये निश्चित झाला तो? गीतासु च सर्वोपनिषत्सु, गीतेमध्ये आणि सर्व उपनिषदामध्ये म्हणजे वेदामध्ये. ज्ञान एकम वद निश्चित्य इति च एक विषया एव प्रार्थना अनुपपन्ना उभयोः समुच्चय संभवे. आणि याला अधिक प्रमाण आहे. अर्जुनानं जो प्रश्न विचारला, थोडा अन्वय करा या पॅरेग्राफला. उभयोः समुच्चय संभवे ज्ञान कर्मणोः एकम निश्चित्य वद इति च एक विषया प्रार्थना अनुपपन्ना. आणि जर आणि अर्जुनाला तुम्ही येळ्यात काढता कधी देवाला येळ्यात काढता, म्हणजे दोघंही येळ्यात नाही. अर्जुन उभयोः समुच्चय संभवे, उभय म्हणजे ज्ञान आणि याचा जर समुच्चय संभवत असता तर अर्जुनानं प्रश्नच विचारला नसता ना. मग अर्जुनाला भाव कळाला असता ना देवाचा. अर्जुनानं प्रश्न विचारलाच नसता की बुवा तू ज्ञान श्रेष्ठ असून मला कर्मात का प्रवृत्त करतो. म्हणजे अर्जुनाला सुद्धा समुच्चय मान्यच नाही आणि तो भगवंतालाही मान्य नाही. ज्ञानानेच मोक्ष मिळतो. म्हणजे अर्जुनाचा प्रश्न कसा संभवतो ही चर्चा आहे. कळून आलं की नाही काय माहित तुम्हाला. उभयोः समुच्चय संभवे, उभय म्हणजे काय?
हा, उभय म्हणजे दोन म्हणते. उभय म्हणजे काय रे? ज्ञान आणि कर्म यांचा जर समुच्चय संभवतो तर ज्ञान कर्मनोहो, ज्ञान आणि कर्मामध्ये एकम निश्चित्य वद, एक निश्चित करून मला सांग, इति एक विषया, अशी एकाला विषय करणारी. अर्जुनाला जर समुच्चय मान्य आहे तर त्याच्या प्रश्नाने एकाला विषय केला असता का? एक विषया एव प्रार्थना, एका विषयाविषयी तो जो प्रार्थना करतो अनुपपन्ना ती शक्यच नसती, जुळलीच नसती. याचा अर्थ अर्जुनाला बी कळाला भाव की समुच्चय नाही म्हणून. मग आता अर्जुनानं प्रश्न विचारला काय, दोन्ही यातलं मला एक का नाही सांगितलं, तर तिसऱ्या अध्यायात तर काही भगवंताने उत्तर दिलं नाही. मग चौथ्या अध्यायातल्या 15व्या श्लोकात उत्तर दिलं, कुरु कर्मैव तस्मात्त्वम, 4:15, कुरु कर्मैव अर्जुना, तू कर्म कर. तू म्हणतो ना, पटवून दिलं बरोबर ज्ञान कर्माचं, आणि त्याच्यातून भाव असा काढला आणि त्याला सांगितलं की तू काय कर, कर्म कर. कुरु कर्म एव तस्मात्त्वम, तस्मात्त्वम कर्म एव कुरु, हे अर्जुना त्यामुळे तू काय कर बोलाता, कर्मच, कर्म एव, कर्मच कर. इति च अवधारणेन अर्जुनस्य ज्ञाननिष्ठा संभवम दर्शयिष्यति. इति च अवधारणेन अर्जुनस्य ज्ञाननिष्ठा असंभवम, ज्ञाननिष्ठा असंभवम दर्शयिष्यति. तर असं चौथ्या अध्यायातल्या 15व्या श्लोकामध्ये अर्जुनाला अवधारणेन निश्चयाने, म्हणजे देव तळ्यात मळ्यात बोलत नाही, पक्क सांगतात. अर्जुनस्य ज्ञाननिष्ठा असंभवम दर्शयिष्यति, अर्जुनाला निश्चयाने ज्ञाननिष्ठेचा असंभव आहे असं दाखवतील. म्हणजे तू काय कर, कुरु कर्मैव, तू कर्मच कर, तुझ्यासाठी ज्ञाननिष्ठा नाही. सांगा रे अर्जुनाला नाही, कुरु कर्मैव. आणि अर्जुनाचे पांतीचे परिसर या योग्य होती. तो अर्जुन कर्माचा अधिकारी आहे, आपण मात्र ज्ञानाचे अधिकारी आहे. ठीक आहे, किती मिनिट झाला रे? उद्या घेऊ बाकी. ओम.